आणि एक अत्यंत मोठी बातमी, पालघरच्या पोटनिवडणुकीसाठी वातावरण तापलेलं असताना पालघरमधून धक्कादायक प्रकार समोर आलाय. पालघर लोकसभा पोटनिवडणुकीत भाजप पैसे वाटत असल्याचा आरोप शिवसेनेनं केलाय. पालघरमधल्या रानशेत गावात काही लोकांना पकडण्यात आले. निवडणूक पथकाने ही कारवाई केली. रानशेतमध्ये प्रचंड नाट्यमय घडामोडी घडल्या. शिवसेनेच्या नेत्यांनी या लोकांना पकडून दिले. शिवसेनेनं रंगेहात पकडलेल्या लोकांना पोलिसांनी अतिथी हॉटेलमधून ताब्यात घेतलं. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भाजपची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेने केली आहे. माझे सहकारी दिनेश दुखंडे आपल्या संपर्कात आहेत. दिनेश, पालघरमध्ये पैसे वाटताना पकडलाय आणि भाजपचे हे लोक आहेत असा शिवसेनेचा आरोप आहे, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच अजित, पालघर लोकसभा पोटनिवडणुकीच्या प्रचाराला म्हणजे आता हा प्रचार संपायला काही तासच उरलेले आहेत आणि इकडची परिस्थिती तणावग्रस्त बनलेली आहे. सध्या मी चारोटी नाका, पालघर मतदार क्षेत्रातला हा परिसर आहे, चारोटी नाका येथील अतिथी हॉटेलला आहे. काही तरुणांना पैसे वाटप करताना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि निवडणूक आयोगाचं भरारी पथक आणि इकडचे स्थानिक पोलीस या तरुणांची या तरुणांचा जबाब नोंदवतात आणि त्यांनी हा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. शिवसैनिकांनी या तरुणांना या स्थानिक परिसरातून ताब्यात घेतलं, पैसे वाटप करत असल्याचा आरोप आहे आणि थेट आरोप आहे की भाजपने हे पैसे वाटप केलेले आहेत असं या तरुणांनी सांगितलेलं आहे की या कामाची जबाबदारी भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी, जे आंबोरे नावाचे पदाधिकारी आहेत त्यांनी या तरुणांना पैसे वाटण्यास सांगितले अशी कबुली काही वेळापूर्वीच झी चोवीस तासच्या कॅमेऱ्यावर या तरुणांनी दिली होती आणि त्याबाबतचा सध्या पंचनामा हा पोलीस आणि निवडणूक आयोगाचं भरारी पथक इथे नोंदवताना दिसतंय. हेच तरुण आहेत, आपण बघू शकाल ही थेट दृश्य आहेत सध्या अतिथी हॉटेलमधून. या तर काही तरुण आहेत, त्यांना ताब्यात घेऊन सध्या ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. शिवसेनेचे नेते आणि शिवसेनेचे खासदार, शिवसेनेचे आमदार सध्या घटनास्थळी आहेत आणि ज्यांनी ही म्हणजे ज्या तरुणांना ताब्यात घेतलं, ज्यांनी ही कारवाई केली, आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे खासदारही आहेत आणि युवा सेनेचे सरचिटणीसही आहेत. सांगाल अगदी थोडक्यात नेमकी काय घटना घडली होती?
आज जे रामशेत जे गाव आहे त्या गावामध्ये जेव्हा आमदार प्रचार करत होते तेव्हा त्यांना तिकडची जी अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीमध्ये एक जी सेविक बाई आहे त्या बाईला जेव्हा पैसे द्यायला गेले तेव्हा त्यांना ते पैसे घेतले नाही आणि त्यांनी आमदारांना कळवलं आणि आमदारांनी नंतर आम्हाला कळवलं. तेव्हा आम्ही ज्या त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर तिकडे जो अशोक नावाचा मनुष्य आहे जो पैसे वाटत होता, एक बाईक चालवणारा आणि हा पैसे वाटणारा, तर त्याला आम्ही रंगेहात पकडलं. त्याच्याकडे पाउचेस होते, त्या पाउचमध्ये प्रत्येक दीड हजार रक्कम होती त्याच्याकडे एक लिस्ट होती, त्या लिस्टमध्ये पस्तीस छत्तीस लोकांची नावं होती जी अंगणवाड्या आहेत त्या नावा त्या अंगणवाड्यांची नावं होती. त्या प्रकारे पद्धतशीरपणे त्यांचं काम त्या गावांमध्ये चालू होतं आणि त्याला नंतर विचारणा करण्यात आल्यानंतर अजून अशा दहा टीम आहेत ज्या वेगवेगळ्या गावांमध्ये फिरतायत आणि त्यांना पद्धतशीरपणे, आणि हे सगळी जी मुलं आहेत ती मुलं रवा कंपनीमध्ये काम करणारी मुलं आहेत आणि त्यांचा वापर करून आंबोरे जे आहेत ते नेहमी आंबोरे यांचं नाव घेतात जे भाजपाचे पदाधिकारी आहेत आणि काही लोक पनवेलवरून आलेले आहेत जे बाईक चालवतात तेही एका मोठ्या नेत्याचं नाव घेतात तिथे की यांनी आम्हाला पाठवलं पैसे वाटण्यासाठी. तर हे खुलेआम भाजपाकडून लोकशाहीचा खून करण्याचं काम या पूर्ण पालघर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होत आहे. आणि आज त्यांना माहिती पडलं असेल की आज त्यांची परिस्थिती ठीक नाही म्हणून पायाखालची वाळू घसर घसरायला लागली आणि आपण कुठेतरी पाठी चाललोय. हे सगळं बघून ह्या सगळ्या प्रकार आणि एकीकडे जिथे पारदर्शक आपण मोठ्या मोठ्या गोष्टी मिरवतो, होर्डिंगवरती आपण मोठ्या मोठ्या जाहिराती करतो की आम्हाला भ्रष्टाचारमुक्त काँग्रेस पाहिजे, भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र पाहिजे, पण हे सगळं भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम आणि याच्यामध्ये जी मुलं आहेत ती मुलं तरुण मुलं आहेत. आज बेरोजगारीचा एवढा मोठा प्रश्न आहे.
तुम्ही तरुण आहात, काय या घटनेकडे कसं पाहता, कारण तुम्ही ही पकडून दिलेलं आहे.
हो, अतिशय घाणेरडी ही घटना होती. साधे सामान्य बेरोजगार तरुण यांचा वापर आज भाजप पक्ष करते. या साध्या तरुणांचा ते वापर इतक्या घाणेरड्या पद्धतीने करतायत. या तरुणांचं राजकारणाशी घेणं देणं नाही, पण आज यांच्याकडे लाखो रुपयांची पाकिटं आम्हाला सापडली आहेत. आम्ही सर्वात आधी एक टीम पकडली, मग त्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे असतील, आमचे आमदार घोडा असतील आणि त्याचबरोबर आमची युवा सेनेची टीम असेल. आम्ही हा चारोटी नाका इथे आम्ही ट्रॅप लावला आणि पोलीस सुद्धा आमच्या सोबत होते आणि त्यानंतर आम्ही एकूण चौदा लोकांना पैसे वाटताना रंगेहात पकडलेले आणि जसं तुम्ही बघताय आज पोलीस सुद्धा त्यांची कारवाई करतायत.
अनिल देसाई आहेत शिवसेना खासदार, कारवाई होते आहे, निवडणूक आयोगाचं पथक पोचलेलं आहे, पोलीस आहेत, समाधानी आहात आणि काय मागणी आहे?
पहिली गोष्ट, निवडणूक आयोगाचं जे पथक आहे हे पथक जवळजवळ दुपारी अडीच तीन वाजता हा प्रकार घडल्यानंतर जो शिवसैनिकांनी, आमच्या खासदारांनी, आमदार, आमचे युवा सेनेचे पदाधिकारी वरुण सरदेसाई व जे काम पोलिसांकडून व्हायला पाहिजे होतं ते शिवसैनिकांनी केलं. हे केल्यानंतर अडीच तीन वाजता कळवल्यानंतर इथले स्थानिक पोलीस डहाणूचे असतील, चारोटीचे असतील किंवा इथं जे काय गस्ताला किंवा ज्यांची कर्तव्य आहे ते यायला आणि त्यांचं ते फ्लाइंग स्क्वॉड, इलेक्शन कमिशन आचारसंहिता सुरू झाल्यानंतर रिटर्निंग ऑफिसरच्या अखत्यारीमध्ये असलेल्या त्या विधानसभा किंवा लोकसभेच्या क्षेत्रामध्ये फ्लाइंग स्क्वॉड्स असतात. याचं फक्त एकच हे असतं की आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन होतंय की नाही, त्याचं उल्लंघन होत नाही आहे. आणि पैसे वाटण्याचा प्रकार हा जो सगळ्यात नीच म्हणजे ज्या गोष्टींसाठी या अडवण आहे त्यांना कळवल्यानंतर सुद्धा आम्ही आता रामशेतमध्ये आहोत, आम्ही चारोटीला आहोत, आम्ही इथे येतोय तिथे येतोय, तब्बल अडीच तीन तासानंतर ही मंडळी इथे आली. तोपर्यंत ज्या मुलांकरवी जे मजुरी करणारे तरुण वगैरे होते ते इथे होते, त्यांनी स्वतः दिलेली स्टेटमेंट्स आहेत.
त्यांनी स्वतः बोललेले आहेत, वेगवेगळ्या सगळ्या माध्यमातून मगातपासून दाखवलं जात आहे, त्यांनी हे कबूल केलं. आज प्रश्न असा आहे की आज निवडणूक आयोगाची ही जी आचारसंहितेची तरतूद आज त्यांच्याजवळून ही कारवाई होणं आवश्यक आहे. कारवाई ही पोस्ट इलेक्शन होते अशा प्रकारचं एक हे केलेलं असतं इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर, पण ते कधी होतं ज्यावेळेला या प्रकरणामागे अशा प्रकरणांमागे संदिग्धता असते. आज स्पष्टपणे त्या मुलांनी थेट मागणी आहे, ऐका, याचं कारण की संदिग्धता कुठलीही नाही आहे.
थेट मागणी आहे की
याच्यामध्ये ज्या मुलांकरवी हे काम केलं जात होतं, कशासाठी पैसे दिले जात होते, कोणाला दिले जात होते, त्याची लिस्ट सगळी आणि मतदारांजवळ हे जात असताना कोणी दिले, भाजपचे पदाधिकारी, बरं भाजपचा पदाधिकारी तो शहराध्यक्ष असेल आणि कोण असेल, यांचं आणि त्यांचं बोलणं सुद्धा रेकॉर्ड केलेलं आहे, ते सुद्धा माध्यमांजवळ पोचलेलं आहे. त्यामुळे स्पष्ट चित्र आहे की भाजपने हे कृत्य निवडणुकीच्या थेट त्यामुळे भाजप शेवटी भाजपचं प्रतिनिधी म्हणून उमेदवार देतात, भाजपवर कारवाई होणं, कारण उघड उघड दिसतंय भाजपावर निवडणूक आचारसंहिताचे अधिकारी काय कारवाई करतील, करतीलच, पण ते कारवाई कोणासाठी तर त्या या निवडणुकीसाठी.
म्हणजे थेट मागणी आहे की राजेंद्र गावित यांची उमेदवारी रद्द करण्यात यावी.
मग हे चित्र एवढं स्पष्ट आहे तर मग त्याच्यावर डिस्क्वालिफिकेशनच हवं आणि डिस्क्वालिफिकेशन हे नंतर पोस्ट इलेक्शन घेऊन मग त्या कोर्टाच्या केसेस आणि यामध्ये काही स्वारस्य नाही. नाही तर निवडणूक आचारसंहिता हा जो एक कोड ऑफ कंडक्ट, निवडणूक आचारसंहिता आणि एकंदरीत निवडणूक आयोगाचं जे सर्वात मोठी त्यांची जबाबदारी आहे, मग त्या निवडणुकीच्या निवडणूक आयोगाचा काही अर्थ राहणार नाही.
आपण बघू शकाल की थेट मागणी आहे की जे भाजपचे उमेदवार आहेत राजेंद्र गावित यांची.
जी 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 अत्यंत मोठी बातमी या क्षणाची आहे दिनेश, आणि कुठेही संदिग्धता नाही, अगदी स्पष्टपणे हे सगळं दिसतंय. कपिल पाटील भारतीय जनता पक्षाचे खासदार आपल्या संपर्कात आहेत. कपिल पाटील साहेब, मी पालघरला होतो दोन दिवस, भाजपचे मोठमोठे पोस्टर्स बघितलेत, पण त्या पोस्टर्सच्या अगदी विरोधी वातावरण आहे असा शिवसेनेचा आरोप आहे. भाजपच्या उमेदवाराकरता पैसे वाटताना ही सगळी मंडळी पकडली गेली असा शिवसेनेचा दावा आहे. आता पंचनामा सुरू आहे आणि थेट लाईव्ह या सगळ्याचं प्रक्षेपण आम्ही दाखवलंय. पैसे वाटणाऱ्या मुलांनी देखील कबूल केलंय, भाजपच्या उमेदवारासाठी ते पैसे वाटत होते. हे सगळं धक्कादायक आहे असं वाटतं का आपल्याला?
मी अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगतो की भाजपचा कुठलाही कार्यकर्ता पैसे वाटायला गेलेला नाही. हे भारतीय जनता पक्षाला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. शिवसेनेची ही जुनीच नीती आहे. निवडणुका आल्या की अशा प्रकारची स्टंटबाजी शिवसेना करत असते. स्वतःच पैसे द्यायचे वाटायला, भाजपच्या नावाने पैसे वाटायचे आणि भाजपाला बदनाम करायचं, अशा प्रकारची रणनीती शिवसेनेची आहे. मी या आरोप साफ खोटा आहे. भारतीय जनता पक्षाचा कुठलाच कार्यकर्ता पैसे वाटप करायला गेला नाही.
कपिल पाटील साहेब, तिथे आता माझे सहकारी दिनेश दुखंडे आहेत, पंचनामा सुरू आहे, पोलीस आहेत, निवडणूक आयोगाचं भरारी पथक तिथे आहे, शिवसेनेचे नेते तिथे आहेत आणि जी मुलं पैसे वाटताना पकडली गेली होती ती मुलं आहेत. जिओची जाहिरात असलेल्या पिशव्यांमध्ये लाखो रुपये तिथं आहे पाकिटामध्ये.
अहो, त्यांना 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 सांगू शकता ते, तुम्ही सांगा आम्ही भाजपाचे आहोत,
बर, माझे सहकारी दिनेश
दबावाने माणूस सांगू शकतो, असं काय कमालच आहे.
जी जी माझे सहकारी दिनेश दुखंडे आपल्या संपर्कात आहेत. दिनेश, भाजपचे खासदार या सर्व आरोपांचा इन्कार करतायत.
कपिल पाटील आपल्याबरोबर आहेत.
आपल्यासोबत शिवसेना खासदार आणि नेते संजय राऊत आहेत, जे घटनास्थळी आहेत. शिवसेनेचे अनेक नेतेही आहेत आणि ज्या तरुणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्यांनी कबुली दिली आहे कॅमेऱ्यावर की त्यांना भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी काही साहित्य दिलं होतं, त्यांच्याकडे काही प्रचार याद्या सापडलेल्या आहेत आणि पैसेही सापडलेले आहेत. काही अंतरावरच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा होते आहे. आपल्यासोबत शिवसेना नेते संजय राऊत आहेत. काय नेमकं भाजपचे खासदार कपिल पाटील आरोप नाकारता आहेत शिवसेनेने केलेले आणि कुठलाही भाजपचा या घटनेशी संबंध नाही असं सांगतायत?
कपिल पाटील यांनी इकडे यावं. कपिल पाटील भाजपचे कधी झाले? कपिल पाटील काँग्रेस, राष्ट्रवादी हे असा प्रवास करत भाजपमय झाले आहेत. तेव्हा त्यांनी भाजपच्या चिंतन शिबिरातले जे विषय चालतात ते त्यांना माहीत नाही आहेत काय आहेत ते. आणि हे जे भाजपमध्ये जे बाहेरून आलेले लोक आहेत त्यांच्यावरच खास करून हे पैसे वगैरे वाटण्या जबाबदाऱ्या सोपवल्या जातात. इथे सुद्धा जे दोन आमदार आम्ही आता पाहतो आहोत ना, ते मूळचे भाजपचे नाही आहेत, ज्यांच्यावरती या भागात पैसे वाटण्याची जबाबदारी आहे. रंगे हात पकडल्यावर सुद्धा जर ते काखावर करत असतील ना, तर मला असं वाटतं लोकशाहीवर या देशामध्ये फार मोठं संकट आलेलं आहे. जे कर्नाटकाच्या विधानसभेत घडलं भारतीय जनता पक्षाकडून पंधरा कोटी वीस कोटी, पालघरला त्याच पद्धतीनं निवडणुका जिंकण्यासाठी हा आटापिटा सुरू आहे.
नाही, पण अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक केली गेली आहे. मुख्यमंत्री आहेत, बाहेरच्या राज्यातले नेते येत आहेत, उद्धव ठाकरे यांना प्रचार करावा लागतोय, एवढी प्रतिष्ठेची का बनली आहे ही निवडणूक?
<laughs> नाही नाही उद्धव ठाकरे ते प्रचार करू शकतात. ही निवडणूक महाराष्ट्रातली आहे, पोटनिवडणूक आहे.
पोटनिवडणूक आहे.
बाहेरच्या राज्यातले लोक, योगी आदित्यनाथ, स्मृती इराणी, हे बाहेरचे कोण आणताय? शिवसेना आणत नाही ना, त्यांनी केली आहे प्रतिष्ठेची. आमच्यासाठी ही निवडणूक शांतपणे पार पडावी, लोकशाहीचे सगळे संकेत ज्या पद्धतीनं इथे पायदळी तुडवत आहेत तसे तुडवले जाऊ नये, फेअर इलेक्शन व्हावी, आमची तयारी आहे. पण पैसे वाटून जर तुम्ही निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करत असाल आणि त्यासाठी पैसे वाटण्यासाठी आदिवासी मुलांनाच तुम्ही पकडत असाल तर हा देश, या देशाची यंत्रणा ही किती भ्रष्ट करताय आपण. पैसे वाटणारे सुशिक्षित बेरोजगार आहेत, नंबर एक. ज्यांना पैसे वाटायचे आहेत ते शिक्षक आहेत. तुम्ही काय भ्रष्ट करताय? न खाऊंगा न खाने दूंगा ही जी आपली घोषणा आहे ना, ती पुसा, त्याला डांबर फासा, हे सांगावं असं वाटतंय मला.
नाही, पण भाजपच्या खासदारांना आणि नेत्यांना काय सांगाल की ते थेट आरोप नाकारता आहेत?
नाही, आरोप नाकारणारच. आरोप कधी कोण स्वीकारणार? इथे पुरावे समोर आहे तुमच्या.
नाही, फोनवर काही प्रतिक्रिया मिळाल्या आहेत, शिवसेनेचं जिंकण्यासाठीचं हे षडयंत्र आहे.
बघा की हा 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 सूर्य, हा जयद्रथ माननीय मुख्यमंत्र्यांनी इकडे येऊन पाहावं इथे काय चाललंय ते. अशा प्रकारे निवडणुका जिंकून आपण दोन हजार चौदा साली सत्तेवरती आलेला आहात, महाराष्ट्रात आलेला आहात.
आणि प्रत्येक निवडणूक तुम्ही इथे पेट्रोल पंच्याऐंशी रुपये लिटर आहे, तिथे स्वस्त होत नाही, पण मतदारांना तुम्ही पैसे वाटताय शंभर कोटी दीडशे कोटी या मतदारसंघात आल्याची माहिती आहे. अहो पैसा येतो कुठून? का तुम्ही प्रत्येकाच्या घरी नोटा छापायची मशीन दिलेली आहे?
आपण बघू शकाल की शिवसेना भाजपमध्ये इथे पालघर लोकसभा पोटनिवडणुकीच्या निमित्तानं याआधीच आरोप प्रत्यारोपांचं युद्ध रंगलं होतं. एकमेकांचे उमेदवार पळवणं असे आरोप झाले होते, विश्वासघात केलेला आहे.
ठीक दिनेश, आपल्याबरोबर कपिल पाटील अजूनही आहेत. कपिल पाटलांनी ही सर्व प्रतिक्रिया ऐकलेली आहेत. पाटील साहेब, संजय राऊत काय म्हणाले आता आपण ऐकलं असेल, तिथे ऑन रेकॉर्ड जबाब दिलेला आहे. त्या मुलांनी सांगितलेलं आहे पैसे कुठून आले, कुणी वाटायला दिले, कसे वाटले, यादी त्यांच्याकडे सापडली आहे, पुरावे सगळे आहेत.
साहेब, मी अतिशय जबाबदारीने सांगतो, पैसे वाटताना एखादा भाजपाचा ऑथेंटिक कार्यकर्ता सापडला असेल की जो वेल नोन आहे, पंचायत समिती सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, भाजपाच्या चिन्हावर निवडून आलेला आहे, तर आम्ही समजू शकतो.
जी बर,
ज्याला भाजपाचं काही नाव लागलेलं नाही असा कोणी माणूस असेल, तो स्वतः कबूल करत असेल तर भाजपा हे आरोप नाकारणार शंभर टक्के नाही. असं भाजपाला बदनाम करण्याचं षडयंत्र असू शकतं.
या या संपूर्ण प्रकाराचा सखोल तपास व्हावा अशी मागणी भाजप करेल का?
बिलकुल झाली पाहिजे. सखोल चौकशी होऊन खरोखर भाजपाचा कार्यकर्ता आहे काय, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जातं.
हम्म. कपिल पाटील साहेब, तुम्हाला तुमच्याजवळ आसपास टीव्ही असेल तर ती कारवाई तुम्हाला थेट आता लाईव्ह बघता येईल. आता सध्या तिथे
आता मी जर टीव्ही समोर असतो तर तुम्ही माझा फोन घेतला नसता ना, असं काय करता?
नाही नाही ज्या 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 पद्धतीनं या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे त्यांचं त्यांचं असं म्हणणं आहे
मी मी प्रवासात आहे, मी आता प्रवासात आहे.
काही प्रतिक्रिया ऐकवू शकतो.
की दोन आमदार आहेत, त्या दोन आमदारांनी आम्हाला पाठवलं आहे, हे सुशिक्षित बेरोजगार आदिवासी तरुण आहेत, दोन भारतीय जनता पक्षाच्या आमदारांचीच ते नावं घेत आहेत.
अजित
मला माहिती नाही कोणाची नावं घेतात ते, कारण मी
अजित
बर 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 हां
बातमी पाहिली नाही टीव्ही मध्ये. परंतु असं स्पष्टपणाने नावं घेणारे म्हणजे तुम्ही समजा की याच्यामध्ये काहीतरी षडयंत्र आहे.
कपिल पाटील साहेब, तिथले घटनास्थळी काही आणखी प्रतिक्रिया आहेत त्या आपण ऐकूया. दिनेश
अजित अजित कपिल पाटील भाजपचे जे आमदार खासदार आहेत त्यांना आपण काही इकडची थेट दृश्य दाखवू.
जी.
ही अतिथी हॉटेलमधली दृश्य आहेत ज्या तरुणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि ज्या तरुणाला पहिल्यांदा ताब्यात घेतलं. आपण अजूनही कुठल्या राजकीय पक्षाचा थेट उल्लेख करत नाही आहोत कारण शिवसेनेचे आरोप आहेत, पण या तरुणांकडून काय सांगितलं जात आहे ते एकदा आपण झी चोवीस तासच्या दर्शकांनाही आणि कपिल पाटील यांनाही ऐकवणार आहोत. तुम्ही तुमचं नाव सांगाल, कुठून आलेला आहात तुम्ही आणि काय या पालघरमध्ये तुम्ही काय करता आहात?
विकास दत्तू पवार. जव्हार. इथं गोडाऊनला कामाला आहात रव्याच्या गाडीवरती.
हा, तुम्हाला शिवसैनिकांनी ताब्यात घेतलं त्यावेळेस तुमच्याकडे जी सामुग्री सापडली आहे काय नेमकं होतं तुमच्याकडे?
तेवीस पॉकेट होती आणि त्याच्यात एक आपली लिस्ट होती, एक तीन लिस्ट होत्या त्याच्यात, एक छोटी लिस्ट, दोन मोठी पानं होती.
हा, आणि काय होतं त्यात? हा. हा, काही पैसेही होते का?
हा, पैसे पण होते.
आणि कोणी दिलेले तुम्हाला हे?
आपण
ते आम्हाला अशोक अंबोरे यांनी दिलेले.
हे अशोक आंबुरे कोण आहेत?
हे तिथले मॅनेजर ना.
केवळ मागे
मॅनेजर.
मॅनेजर आहेत.
हां, तिथं विक्रमगड.
कुठले मॅनेजर आहेत? विक्रमगडचे. आणि तुम्हाला का सांगितलं, तुम्ही जव्हारमध्ये, तुम्हाला पालघरमध्ये का पाठवलेलं?
कारण तिथून आम जव्हारवरून आम्हाला काल रात्री मीटिंग झाली साडेनऊ वाजता.
कोणाची मीटिंग झाली?
आमची मीटिंग झाली गोडाऊनला, त्यांनी लवकर आम्हाला कामावरती बोलवलं आणि इथं येऊन आम्हाला ते सांगितलं.
हा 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 किती लोकांना आतापर्यंत तुम्ही हे सामुग्रीचं वाटप केलंय?
मी स्वतःनी तर तेरा लोकांना केलं आहे.
अच्छा. आणि हे जे पोलीस जबाब नोंदवत आहेत, निवडणूक आयोगाचे अधिकारी नोंदवत आहेत, कुठल्या दबावाखाली तुम्ही आहात की तुम्ही सर्व नीट तुमचा जाब जबाब देत आहात?
आमचा आम्ही जवाब जबाब नीट देतोय.
बरं, बघू शकाल की ही सध्याची थेट दृश्य आहेत. आंबोरे नावाचे कोणी व्यक्ती आहेत जे भाजपशी संबंधित आहेत असंही सांगितलं जात आहे आणि त्यांच्याकडून अशा प्रकारे काही सूचना होत आहे आणि त्यानुसार कार्यवाही झालेली आहे असं सांगितलं जात आहे. ही सध्याची थेट दृश्य आहेत, आपण बघू शकाल पोलीस जाब जबाब नोंदवत आहेत या सर्व युवकांचा.
कपिल पाटील साहेब, आता आता आपलं काय उत्तर असेल?
आणि आणि
आपण शोध घ्याल का की हे आंबोरे कोण आहेत, भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहेत?
साहेब, आता मला हे कळत नाही. मला एक तुम्ही सांगा, निवडणूक प्रक्रियेमध्ये एखादा तालुक्यातला माणूस दुसऱ्या तालुक्यात जाऊन कोणाला पैसे वाटू शकतो? त्याचा काय परिचय असू शकतो? आदिवासी समाजाची मुलं आहेत, त्यांचा काय परिचय दुसऱ्या तालुक्यात? कोणाला पैसे वाटणार? ते कार्यकर्ते नाहीत, पक्षाची कुठली निवडणूक लढली नाही, त्यांचा काही त्या वार्डाशी संबंध नाही. अशा माणसाला कोणी जबाबदारी देऊ शकतो का पैसे वाटपाची? दिली तर त्याला जव्हारची जबाबदारी देणार. जव्हारवाल्याला डहाणू तालुक्याची जबाबदारी कशासाठी देणार?
कपिल पाटील साहेब, तुम्ही अनुभवी नेते आहात, अनेक निवडणुका तुम्ही लढल्या आहेत, वेगवेगळ्या पक्षातून तुम्ही निवडणुका लढल्या
भारतीय जनता पक्षाकडे डहाणूमध्ये डहाणूमध्ये आमचा आमदार आहे,
कपिल पाटील
आहेत.
आमचे कार्यकर्ते आहेत.
कपिल पाटील
आमचे कार्यकर्ते असताना जव्हारच्या कार्यकर्त्यांना, आदिवासी बांधवांना तिथं आणून त्यांना पैसे वाटपाला लावण्याची काही कारण आहे का? आपणही समजू शकता ही गोष्ट.
नाही कपिल पाटील साहेब, आपण खूप चांगल्या पद्धतीने समजू शकता, पण आपल्या पक्षाचा पाठिंबा आपल्याला व्यक्त करायचा आहे. मी तेच म्हणतो की आपण फार ज्येष्ठ नेते आहात, अनेक निवडणुका लढल्या आहेत, वेगवेगळ्या पक्षातून लढल्या आहेत, या सगळ्याचा अर्थ चांगल्या पद्धतीने लक्षात आला असेल, पण आता निदान या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी आपण कराल का?
मी केलीच ना मागणी, त्याची जरूर चौकशी करावी, निवडणूक आयोगाने त्याची चौकशी करावी, चौकशी करावी त्याची. त्याच्यामध्ये बीजेपीचा काही कोणत्याही प्रकारचा संबंध आपल्याला मिळणार नाही.
कपिल पाटील साहेब धन्यवाद, आपण बराच वेळ आमच्याबरोबर होतात. पण या सगळ्या प्रकरणाचा ठाम इन्कार खासदार कपिल पाटील करत असले तरी कपिल पाटलांनी अनेक निवडणुका वेगवेगळ्या पक्षातून लढल्या आहेत. बाहेरचे कार्यकर्ते, बाहेरच्या तालुक्यातून राजकीय पक्षाशी संबंध नसलेले नवखे तरुण, कंत्राटदाराकडे काम करणारे तरुण लिस्ट घेऊन पैशाची पाकिटं देऊन का पाठवले याचं उत्तर प्रेक्षकांना नक्की कळत असेल या ठिकाणी. पण शिवसेनेचे हे आरोप आहेत, निवडणूक आयोग काय चौकशी करतो, यातनं काय तथ्य समोर येतो ते लवकरच आपल्या लक्षात येईल. दिनेश दुखंडे माझे सहकारी आपल्या संपर्कात आहेत. दिनेश, रिलायन्स जिओच्या थैल्या या मुलांकडे आहेत, त्याचा काही मागमूस लागतोय का की जिओच्या पिशव्यांमधनं हे पैसे आलेत, बा शेजारीच गुजरात आहे, तशी काही चर्चा सुरू आहे का तिथे?
नाही, आपण थेट तरुणांशीच बोलणार आहोत की तुम्हाला जे फोन दिलेले आहेत ते एका विशिष्ट कंपनीचे आहेत. तुम्हाला कोणी हे फो फोन दिले, हे तुमचे स्वतःचे आहेत का की तुम्ही बाहेर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे किंवा नेत्यांनी फोन दिलेले आहेत?
माझ्याजवळ तर फोन नाही आहे, जे दुसरे मित्र आहेत त्यांच्याकडे ते फोन आहेत.
हां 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 तुमच्याकडे तुमच्याकडे जो फोन आहे, तुमच्याकडून जे फोन ताब्यात घेतले, हस्तगत केलेले आहेत, फोन जे हस्तगत केले आहेत ते कोणाचे आहेत?
हां, स्वतःचे आहेत.
तुमचे स्वतःचे आहेत. कोणी राजकीय नेत्यांनी तुम्हाला ते दिलेले नाही?
नाही,
नक्की नाही.
नाही नाही.
आणि नेमकं काय म्हणजे कधी जी रात्री मीटिंग झाली, तुम्ही मगाशी सुद्धा झी चोवीस तासच्या प्रतिक्रियेत सांगितलं की आंबुरे यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं, हे आंबुरे कोण आहेत नेमके?
आंबोरे हे टी एच आरवाले मालक आहेत, म्हणजे ते टी एच आर वाटतात तिथं आम्हाला कामाला लावतात.
हा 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 हा
गोडाऊन विक्रोळला आहे आणि तुम्ही उद्याला कामाला या ह्या हिशोबाने आलो आम्ही.
हा बरं, तुमचं काय म्हणणं आहे?
ते
आणि आता तुम्ही पोलिसांना काय जबाब जबाब म्हणजे तुमचा काय जबाब नोंदवतात? काही तुमच्यावर काही दबाव दबाव वगैरे काही नाही?
तोच नाही, दबाव वगैरे काय नाही, कोणाचा दबाव नाही. आम जे आहे ते खरं खरं सांगतात.
आम्ही खरोखर आम्ही कामाला आलेलो आहोत.
हा, आणि शिव हा शिवसैनिकांनी काही तुमच्यावर
नाही नाही, कोणी नाही.
नाही नाही, कोणी दबाव कोणी नाही टाकला.
सध्या आपण बघू शकतो. तुम्ही काय, तुम्हाला काय सांगायचं?
सर, म्हणजे आम्ही फक्त इकडे प्रचाराला आलेले. ही जी मुलं आहेत, हा हे जे आम्ही बीजेपीचा
प्रचाराला प्रचाराला कोणाचा प्रचार करत होता तुम्ही?
दिनेश, स्वतः उमेदवार या निवडणुकीमधले राजेंद्र गावित आपल्याबरोबर आहेत.
प्रचार करतो.
राजेंद्र गावितांशी आपण बोलूयात. गावित साहेब, आत्ता ताजी दृश्य थेट झी चोवीस तास वरती दिसत आहेत.
ही जी मुलं आहेत.
पैसे वाटताना काही आदिवासी मुलांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडे दीड हजार रुपये प्रत्येक पाकिटात असे लाखो रुपये सापडलेत आणि वेगवेगळ्या या टीम पैसे वाटतायत आणि भाजपच्या उमेदवारासाठी पैसे वाटतायत असा शिवसेनेनं आरोप केलाय. आपली काय प्रतिक्रिया आहे पहिली याच्यावरती?
हे बघा, शिवसेनेला पराभव
राजेंद्र गावितजी, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
हो येतो.
या क्षणाला आपल्या निवडणुकीतली फार मोठी बातमी आहे. गेले दोन तीन दिवस आम्ही सगळेच पालघरमध्ये होतो. आता ही मोठी बातमी येते की काही मुलं पैसे वाटताना पकडली गेली आहेत, शिवसैनिकांनी ती पकडून दिली आहेत आणि भाजपच्या उमेदवारासाठी पैसे वाटतो असं त्या मुलांनी सांगितल्याचा शिवसैनिकांचा दावा आहे. काय आपली प्रतिक्रिया आहे?
नाही नाही बघा, हे म्हणजे <clears throat> अत्यंत चुकीचं आहे, कारण तो ज्याला जे पकडला आहे तो महसूल विभागामध्ये काम करतो बरं का, त्याच्यात तो भाजपशी काही संबंध नाही आणि शिवसेनेच्या पराभवाची त्यांना चाहूल लागलेली असल्यामुळे कुठेतरी त्या भ्रम निराशामुळे अशा प्रकारे ते आरोप करतायत.
हम्म
म्हणजे
गावित साहेब, ही जी मुलं आहेत आंबोरे नावाच्या कुठल्या तरी इसमाचं नाव घेत आहेत ज्याचा भारतीय जनता पक्षाशी संबंध आहे आणि त्या मुलांनी ऑन कॅमेरा सांगितलंय की आम्हाला रात्री साडेनऊ वाजता काल बोलवलं, मीटिंग झाली, दुसऱ्या तालुक्यातली मुलं आहेत त्या त्यांना पैसे वाटायला पाठवण्यात आलं, लिस्ट त्यांच्याकडे सापडली, पैसे सापडले आणि ते भाजपच्या उमेदवारासाठी पैसे वाटतोय असं म्हणतायत.
नाही नाही चुकीचं आहे बरं का, की तो मुळातच तो महसूल विभागातला कर्मचारी आहे, म्हणजे त्याचा त्या भाजपशी काही संबंध नाही आहे.
या सर्व प्रकाराची चौकशी व्हावी अशी आपण मागणी कराल उमेदवार म्हणून? तुमची उमेदवारी रद्द करायची मागणी शिवसेनेनं केली आहे कारण.
हे बघा, ते सध्या त्यांच्या पायाखालची वाळू म्हणजे त्यांना पराभवाची चाहूल लागलेली असल्या कारणामुळे ते हे सगळं प्रकार करतायत. म्हणजे.
धन्यवाद राजेंद्र गावित, उमेदवार या ठिकाणी पालघर लोकसभेचे भारतीय जनता पक्षाचे. आणि अत्यंत मोठी बातमी या क्षणाला आपण झी चोवीस तास वरती पाहत होतो. या संपूर्ण प्रकरणामध्ये जी मुलं पकडली आहेत त्या मुलांचा थेट इंटरव्ह्यू आपण बघितला, त्यांची थेट मुलाखत पाहिली आणि हे सगळं आपण थेट पाहू शकलो. माझे सहकारी दिनेश दुखंडे आपल्या संपर्कात होते. दिनेश, आपले धन्यवाद, अत्यंत महत्त्वाची ही माहिती आपण दिली त्याबद्दल. थेट कॅमेऱ्यामध्ये ही सगळी मंडळी कैद झाली आहेत. शिवसेनेचा आता असा आरोप आहे की भाजपच्यासाठी पैसे वाटणाऱ्या या सगळ्या प्रकाराची चौकशी व्हावी आणि गावितांची उमेदवारी रद्द करावी. एकूणच काय तर अत्यंत शिगेला टिपेला प्रचार पोहोचलेला असताना आता हा संघर्ष देखील आता अगदी हातघाईवरती आलेला आहे. प्रशासन आता काय करतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.